आपण समजून घेऊया शब्दसिद्धी. इयत्ता सातवी मराठी. शब्द कसा बनतो म्हणजे सिद्ध होतो हे पाहणे यास शब्दसिद्धी असे म्हणतात. आपल्या मराठी भाषेत अनेक भाषांतून आलेले शब्द समाविष्ट आहेत. वेगवेगळ्या भाषांतून आपल्या मराठी भाषेत शब्द आलेले आहेत. मराठी भाषेची शब्दसंपत्ती विपुल आहे. त्यात प्रामुख्याने तत्सम, तद्भव, देशी व परभाषीय अशा चार प्रमुख प्रकारांतील शब्द आहेत. पहिला प्रकार तत्सम शब्द. संस्कृत भाषेतील अनेक शब्द जसेच्या तसे म्हणजेच त्यांच्या रूपात काही बदल न होता मराठी भाषेत आले आहेत. असे शब्द म्हणजे तत्सम शब्द होय. उदाहरणार्थ कन्या, पुत्र, पिता, पुष्प, जल, भगवान, भूगोल, परंतु इत्यादी. दुसरा प्रकार आहे तद्भव शब्द. संस्कृत भाषेतील अनेक शब्द जसेच्या तसे न येता त्यांच्या रूपात काही बदल होऊन मराठी भाषेत आले आहेत. असे शब्द म्हणजे तद्भव शब्द होय. उदाहरणार्थ ग्राम हा शब्द मराठी भाषेत आला, गाव असं त्याचं रूपांतर झालं. दुसरा आहे दूध. संस्कृतमध्ये मूळ शब्द होता दुग्ध. तिसरा आहे हात. संस्कृतमध्ये मूळ शब्द होता हस्त. नंतर आहे कान. मूळ शब्द आहे संस्कृतमध्ये कर्ण. नंतर पान, मूळ शब्द पर्ण. नंतर कोवळा, मूळ शब्द कोमल. अशा प्रकारे बदल होऊन आलेले शब्द म्हणजे तद्भव शब्द. तिसरा प्रकार पाहायला मिळतो देशी शब्द. जे शब्द अन्य भाषांतून आलेले नाहीत अशा मूळ शब्दांना देशी शब्द म्हटले जाते. उदाहरणार्थ चिमणी, वांगे, झोप, डोळे, दगड, झाड, हाड, बाजरी, गुडघा इत्यादी मूळ आपल्या भाषेतील शब्द. त्यानंतर चौथा प्रकार आहे परभाषीय शब्द. जसे संस्कृतमधील शब्द आपल्या मराठी भाषेत आढळतात, तसेच संस्कृतशिवाय इतर भाषांतील शब्द देखील मराठीत समाविष्ट झालेले आहेत. असे शब्द म्हणजेच परभाषीय शब्द होय. उदाहरणार्थ टेबल, पेन हे इंग्रजी भाषेतून आलेले, तसेच इतर भाषेतून आलेले इनाम, तारीख, बटाटा इत्यादी. धन्यवाद मित्रांनो.